Hello everyone, Pharma Queen चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण जे बघणार आहोत ते आहे syrup Liv fifty two. Liv fifty टूच्या नावातच आहे की लिव्ह, लिव्ह म्हणजे लिव्हर इन्फेक्शनसाठी हे सिरपचा उपयोग होतो. आता आपण बघूया, लहान मुलांना भूक लागत नसेल, त्यांचं वजन कमी असेल किंवा उलटी होत असेल, खाल्लेलं जे काही आहे ते पचत नसेल किंवा अंगी लागत नसेल तर या सिरपचा यूज कसा होऊ शकतो आणि आपण हे सिरप मोठ्यांमध्ये घेऊ शकतो का? चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Liv fifty two syrup हे आयुर्वेदिक प्रॉपर्टी असल्यामुळे हे मॅन्युफॅक्चरिंग बाय हिमालया कंपनीने मॅन्युफॅक्चर केलेले आहे. त्यामध्ये असणारे जे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहेत ते आपण पाहूयात, पण यामध्ये भरपूर सारे इन्ग्रेडियंट आहेत, त्यापैकी आपण जे ॲक्टिव्ह आहेत तेच पाहूयात. फर्स्ट आहे हिमसरा, सेकंड कासानी, थर्ड काकामाची, फोर्थ अर्जुना आणि फिफ्थ जाऊका. हे त्याच्यात झालेले जे आहेत ते ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहेत. बाकी त्याचे कॉम्पोजिशन पंधरा ते सोळा आहेत. नेक्स्ट आपण आता याचे युजेस पाहूया. मगाशी मी तुम्हाला बोलले होते की मोठ्यांना हे चालू शकतं का, तर हे नावातच आहे की लिव्हर टॉनिक, तर लिव्हरच्या रिलेटेड जे काही त्याला आजार असतील ते हे मोठ्यांमध्ये कमी करतं. किंवा आपल्याला जेव्हा कावीळ होते तेव्हाही, कावीळ म्हणजे की आपले पिवळे डोळे होतात किंवा जे काही कावीळचे लक्षणं आहेत त्यावरही liv fifty two हे मुख्य सिरप दिलं जातं किंवा हे प्रथम त्याला उपचार म्हणून सिरप दिलं जातं कावीळसाठी. लिव्हरचे जे काही डिसीज असतील किंवा त्याला इन लिव्हरला इन्फ्लमेशन झालं असेल किंवा जे कोणी दारू पितात म्हणजे अल्कोहोल घेतात त्यांच्या जर लिव्हरला सूज आली असेल किंवा इन्फ्लमेशन झाले असेल तरीही आपण लिव्हर liv fifty two सिरपचा यूज करू शकतो. जर कोणालाही लक्षणं दिसत असेल की नॉझिया म्हणजे मळमळ, उलटी किंवा वजन कमीच होत असेल, कितीही खाल्लं तरी ते अंगाला लागत नसेल, भूक लागत नसेल किंवा डोळे पिवळे झाले असेल, ही काही लक्षणं असतील त्यामध्ये सुद्धा आपण liv fifty two सिरपचा प्रथम सिरप म्हणून उपयोग करू शकतो किंवा doctor ही त्यांना हेच सिरप रिकमेंड करू शकतात फर्स्ट ऑफ ऑल. आणि जे आपल्याला भूक लागत नाही किंवा जे काही लिव्हरचे प्रॉब्लेम असतील त्यामध्ये हा यूज करू शकतो. आता त्याचं कसं आहे की तुम्ही जर एखादी पेनकिलर खात असाल किंवा कोणत्याही अँटीबायोटिक खात असाल त्यामुळे जर कोणाला एखाद्या व्यक्तीला त्रास होत असेल तर त्याच्यासोबत एक सोबत liv fifty two syrup दिले जाते. त्याने काय होतं की त्याच्या गोळ्यांचा जो साईड इफेक्ट आहे तो लिव्ह फिफ्टी टूमुळे कमी होतं. आता मग दोन्हीमध्ये फरक काय आहे की liv fifty two syrup लहान मुलांमध्ये चालू शकते का आणि मोठ्यांमध्ये, तर टॅबलेटमध्ये जर liv fifty two tablet आणि सिरप याचे जे काही कॉम्पोजिशन आहे ते सेमच आहे, पण liv fifty two सिरपची जी स्ट्रेंथ आहे ती टॅबलेटच्या कम्पेअर कमी आहे, त्यामुळे मोठ्यांमध्ये याचा शक्यतो खूप असर कमी पडेल. त्याच्यामुळे आपण जर मोठ्यांनी liv fifty two tablet घेतली तर त्याची स्ट्रेंथ जास्त असल्यामुळे आपण त्याचा रिझल्ट चांगला दिसून येईल. त्यामुळे हे लहान मुलांमध्ये भूक लागत नसेल, त्यांना सतत उलट्या होत असेल किंवा लिव्हर डिसइन्फेक्शनमुळे त्यांना कोणते त्रास होत असतील, उलटी, सतत भूक न लागणे, असे जे काही त्यांना त्रास दिसून येतील तिथे liv fifty two syrup चा आपण वापर करू शकतो, कारण की त्यांना liv fifty two tablet चालणार नाही, कारण की त्याची जी स्ट्रेंथ आहे ती खूप आहे, म्हणजे याच्या डबल आहे, त्याच्यामुळे आप लहान मुलांना रेकमेंड केलं जाईल ते liv fifty two syrup. आता आपण याचे डोसेस पाहूया. डोसेसमध्ये आपल्या लहान मुलांना आणि अडल्टला, तर मी मगाशी बोललेस की याची स्ट्रेंथ हाफ असते liv fifty two टॅबलेटच्या कम्पेअर, तर त्यामुळे चिल्ड्रनला हाफ टीस्पून म्हणजे अडीच एम एल हे सिरप द्यायचं आहे, दिवसातून दोनदा तुम्ही देऊ शकता जेवण केल्यानंतर. आणि अडल्टमध्ये जे आहे ते एक चमचा म्हणजेच की पाच एम एल, लहान मुलांच्या कम्पेअरली त्यांना डबल डोस द्यायचा आहे, कारण की टॅबलेट जे कोणी घेऊ नाही शकत त्यांच्यासाठी सिरप हे ठीक आहे, ते ते डबल डोस घेऊ शकतात दिवसातून दोनदा. आता आपण Liv fifty tablet Liv fifty syrup चे साईड इफेक्ट पाहूया. डिझिनेस, ॲलर्जिक रिॲक्शन किंवा वेट गेन, जर वजन वाढत असेल आणि ॲलर्जिक रिॲक्शन दिसून येतं, डिझिनेस म्हणजे थोडंसं थकल्यासारखं जाणवत असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी कन्सल्ट नक्की करा. शक्यतो याचे साईड इफेक्ट दिसून येत नाहीत, कारण की ही आयुर्वेदिक प्रॉपर्टी आहे, तरी पण जर तुम्हाला दिसून आले तर नक्कीच आपल्या डॉक्टरांशी कन्सल्ट करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा आणि जमेल तेवढं शेअर करा. Thanks for watching.